नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचवडमध्ये. तुम्हाला जर रेशीम शेतीमधून एक लाखापेक्षा महिन्याला उत्पादन जर काढायचं असेल तर आपण रेशीम शेतीसाठी दोन एकर तुती लागवड केली पाहिजे. दोन एकरातून आपण वर्षाकाठी आठ बॅच घेऊ शकतो. सरासरी एक लाखाच्या पुढं एका एकरातून महिन्याला उत्पादन निघत असतं, म्हणजे एका बॅचसाठी. तर आज आपल्या अळ्यांची पाचवी फिडिंग आहे. ती पाचवी फिडिंग म्हणजे आपण एक नॉर्मल पद्धतीने देणार आहे, कारण जवळपास आपल्या पन्नास टक्के अळ्या उपासावर गेलेल्या आहे आणि पन्नास टक्के अळ्या उपासावर आपल्या, तर त्यांच्यासाठी आपण फिडिंग करणार आहे. ती पण फिडिंग आपण पातळ फिडिंग करायची आहे, जेणेकरून बेडवरती पाला शिल्लक राहणार नाही. आणि ज्या काल संध्याकाळी ज्या अळ्या उपासावर बसलेल्या आहे त्या अळ्या उठून पाला खाणार नाही, या पद्धतीने आपण पातळ फिडिंग करायची नॉर्मल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अळ्यांची कंडिशन, अळ्यांची साईज या पद्धतीने आहे. बऱ्यापैकी अळ्या आपल्या उपासावर गेलेल्या आहे, काही अळ्या बाकी, तर त्यांच्यासाठी आपण ही पाचवी फिडिंग करणार आहे. ती पण एकदम पातळ करायची आहे या पद्धतीनं. अशी नॉर्मल पातळ फिडिंग करायची आणि दोन एक तासाने यावरती लगेच चुना मारून द्यायचा, म्हणजे सगळे अळ्या एकसारखे उपासावर राहतील. जे अळी उपासावरून उठली तिला पाला बेडवर शिल्लक राहणार नाही, मग ती पुढे जाणार नाही, मग व्हेरिएशन होत नाही. तर यासारखे आपण पातळ फिडिंग करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आपल्या अळ्यांची साईज आहे आणि त्यावरती आपण अशी पातळ फिडिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून अळ्यांचं व्हेरिएशन होणार नाही. या पद्धतीने आपण नियोजन करायचं आहे. शक्यतो आली वेळ तर आपण उद्या सकाळी या अळ्या शिफ्ट करणार आहे शेडवरती. तर शेडचा व्हिडिओ मी तसं टाकनच. तर आज आपल्याला शेडमध्ये वीस लिटर पंपामध्ये एक लिटर फॉर्मेलिन टाकायची आहे आणि त्याचा पूर्णपणे शेडमध्ये फवारा घ्यायचा आहे एक टाकी वीस लिटरच्या पंपासाठी. तर तो फवारा आज आपण शेड बंद करून घ्यायचा आहे पूर्ण आणि तो स्प्रे फॉर्मेलिनचा मारून घ्यायचा आहे. आणि उद्या सकाळी ते शेड पूर्णपणे ओपन करायचं आहे. त्यावरती दोन बेड बनवायचे आणि ह्या आळ्याचे जे ट्रे आहे आपले ते आपण शेडवरती नेणार आहे. तर या पद्धतीने आपण सर्व ट्रे मध्ये फिडिंग करून घ्यायची.